नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज चाललो आहे मी हळद काढायला. तर या मंडळी फटाफट तर हळद काढायला जाणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो आणि तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. तर किती आपण तुम्हाला हळदीच्या ठिकाणी तिथं हळद कशी काढतात तुम्हाला ते सर्व दाखवणार, दुपारचे लोक कशी मेहनत करतात ते सर्व दाखवणार. सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार की हळद कशा प्रकारे काढतात. तर चला भेटू तिकडे. तर बघा आमची गँग आलेली आहे, सगळी हळदीची गँग आहे, हळदवाली गँग आहे मंडळी. तर इकडे हळद यांनी काढून ठेवलेली, मी आजचे दिवसच आलेले आहे. इकडे हळद यांनी इकडे हळद काढून ठेवलेली आहे. बंड आहे ही हळदीचा, बघू शकता हळद. घेणं लागत असेल तर कोणाला पाहिजे असेल तर आपण कॉन्टॅक्ट देईल याच्यावर.
आधी यायचं आणि भरायचं आणि येऊन जायचं.
हां, मग पैसे द्यायचे.
मग पैसे द्यायचे.
<laughs> एवढी जमा केली आहे, तिघा जण चौघ जण होते. तर बघू शकता. तर बघा मंडळी, आता गठोडे उचलून टाकतोय आम्ही इकडे. एवढी हळद जमा केलेली आहे आणि आता बंडा भरणं चालू आहे. झाला बंडा भरून. ठीक आहे. तर बंडा या साईडला टाकलेला आहे, हा बंडा टाकला टाकलेला आहे इकडे. तर बंडा टाकलेला आहे इकडे. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो हळद कशी काढतात ते. तर अशा प्रकारे हळद येतात मित्रांनो, तुम्हाला दाखवतो हळद कशी येतात ती पण. तर अर्धी खूप अर्धी एक गेट लावला आम्ही, तर मी अजून व्हिडिओ काढला नाही. तर तुम्हाला दाखवतो कशी कशी चालली येचायला.
सोपी चालली हो.
<laughs>
नागराला माणसं एकदम सोपी. नागराला माणसं धरायला लागलो.
लय ऊन लागायले. तुम्ही सगळे इंस्टाग्रामवर दिसणार, यूट्यूबवर दिसणार.
हो. ते आम्हाला इकडे त्या
तर बेनं कोणाला पाहिजेत असेल तर मामाची हळद आहे, मामा विकणार आहे का तुम्ही? बरं बरं
चार हजार क्विंटल घेऊन टाकू.
बरं बरं
कोणता कुठं कोणता कुठं चार हजार क्विंटल आंब्याच्या भावात पहिल्या चार हजार आणलंय.
बरं बरं चार हजार क्विंटल बेनं. सगळे फेसा आले हळद हळद काढून हळद काढून. <laughs>
आपल्या भावातून द्या म्हणा आता.
हळदीला भाव भेटते की नाही कमेंटमध्ये सांगा आम्हाला. हे बघा सगळे घरचे माणसं आहे.
जय भीम.
<laughs> जय भीम जय भीम.
त्याच्या हात बघा ना उन्हानं कशी झाली.
<laughs> हे बघा.
काय करा बापा, कचरा हुंडा आणून देणं म्हणून सारखं नाही लागायची.
हा, तर आता दोन वाजले की आम्ही जाणार जेवायला, घरी जाणार. बेड बाकी आहे पूर्ण, तिकडं पण बाकी आहे.
जेवायला थोडी हळद येचायला
जीवार कोणा जीवार.
जेवायला पापा हळद येचायला हळद. माणुसकीचं एक उत्तम उदाहरण मित्रांनो. आम्ही हळदीतून खूप थकलो होतो, तर मामाने आमच्यासाठी रसना आणला होता. ते बघा ऑरेंज बाटलीमध्ये रसना दिसतंय तुम्हाला. प्रत्येकाने सगळ्यांनी एक एक ग्लास पिलेला आहे. तर मामाचे खूप खूप धन्यवाद, मामाने आमच्यासाठी रसना केला. तर आम्ही हळ ते हसायला आता जायचं घरी. सगळ्याचे थकले, आता घरी चालले सगळे.
सगळे चालले घरी, तुम्ही आमच्या घरी.
किती वाजले हो? किती वाजले?
साडेपाच वाजले.
साडेपाच,
साडेसहा.
साडेसहा वाजले आणि ड्युटी संपलेली बघा. सगळ्यांची सगळे चालले घरी. आम्ही जाणार
सगळे चालले आता कोणी मटण मच्छी खाईल म्हणा.
मटन मच्छी बिर्याणी. आता सगळे थकले, मटन मच्छी खाणार, बिर्याणी खाणार.
तुम्ही पण या.
दावातले या सगळ्यांनी. झाली आजची सुट्टी, आता चाललो आम्ही घरी. तर बघा मंडळी थकून थकलेले चेहरे बघा यांचे.
हो,
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.
मंगळवारी.
मंगळवारी या मटन खायला. मटन उद्या मंगळवार आहे ना. चला बाय बाय मंडळी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बिन बदलायचं.